तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे की नाही, आजचा व्हिडिओ आहे की नाही मी डायरेक्ट शोरूमपासून स्टार्ट करलोय, कारण की नाही गाडी घेणार आहे मी, नाही दस रुपया. आता बघूया कुठली गाडी घेतोय, म्हणजे त्याचं हे काढायचं आहे.
ही एक्स्ट्रीमची वन सिक्स्टी,
तर दस रुपयाला घ्यायचं स्पोर्ट बाईक. तर पहिले इथं आलोय.
ही वन ट्वेंटी फाय
हे भारी आहे गाडी.
ही ही
हे कसली गाडी आहे हा,
हार्ले डेव्हिल डेव्हिल काय हार्ले डेव्हिल
एक्स्ट्रीम भारी आहे गाडी, दोन्ही पण भारी आहे गाडी.
मागल्या चालतो लक्षात आहे ना.
कधी आलो तू? चालव
दसरा संकट आहे म्हटल्यावर हो ना, दसऱ्यात नाव बदनाम.
घेऊन जावा दोघं अर्धा अर्ध.
काय म्हटलं एक्स्ट्रा
एक्स्ट्रीम नाही, M T fifty
Sampla ki vishy
M T fifty. तर विषय झाला तिथनं आम्ही आलो डायरेक्ट बुलेट शोरूमला सांगलीमधल्या. तर बघायला आता गाडी हीच आहे काय, मेंटोर आप्पा हंटर नाही ती
मॅटमध्ये आहे.
गाडी. तर बघायला नाही दुसरं काय बघायला गाडी काय काय.
असेल की दाखव की.
ही दोन लाख तीन हजार आणि ही डॅपर ग्रे दोन लाख तीन हजार.
हम्म.
आणि ही काय बेसिक गाडी आहे, फॅक्टरी ब्लॅक. तिला काही फीचर्स येत नाही, just spoke wheel, tyre tube, single disc, एक लाख चौदा.
एक चौऱ्याहत्तर.
ची कॉस्ट ही पंधराशे ते सोळाशे रुपयाच्या आसपास जाते. ऑल ओव्हर इंडिया तुम्ही कुठल्याही शोरूमला करू शकता.
म्हणजे प्रत्येक सर्व्हिसिंगला पाच हजार किलोमीटरला एक सर्व्हिसिंग करायलाच पाहिजे. बाकी ते ऑइल वगैरे काय काय.
तर विषय झाला बघा, या जी टी सिक्स फिफ्टीचा अवतार झाला बघा, ॲक्सिडेंट झाला गाडी. तर ह्याच्यावर काय लक्षात येते, तुम्ही कुठं पण असू दे, तुमची किंमत इथंच ठरते. कुठल्या जागेवर आहे त्याच्यावर तुमची किंमत आहे. जर ही गाडी बाहेर असती तर तिची किंमत आहे, आता आतमध्ये आहे. मोठं बोल रे.
बोलतो बोल.
हो, वाढदिवस आहे तुला हार्दिक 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 शुभेच्छा भावा.
Thank you thank you बाबा. काय
आता म्हणलो मी निघल्या कुठं आहे म्हणून, म्हणले तिने खाले आहे.
चालते चालते आहे ना मग.
वा धन्य. तर आता दस रुपयाने घेऊन आला आम्हाला यामा शोरूमला गाडी बघायला. आता इथली आणि कुठली गाडी बघते काय माहित.
कलर आलेच की.
आपली तर आर वन फाय फेवरेट आहे.
एक्सेस आर ही रेट्रो नवीन आले बघ.
तर ही आपली आवडती गाडी, कधी ना कधी घ्यायच्या भावानं गाडी आर वन फाय.
बंद काय पडत नाही, पडत नाही.
काय नाही, बंद पडत नाही कधी कधी पण घ्या, काय विषय. आता उगाच हप्ता बिप्ता आहे म्हणून अंगावर वीस हजारचा, नाही तर गाडी आत्ता घेतली असती. होय निघेल, घेऊ काय, घेता येते मला गाडी.
ते सांग.
तर विषय काय झाला माहिती का, एका ठिकाणी आहे की नाही दालचा राईस खायला आलोय, म्हणजे एक शिरी द्यायला लागला दालचा राईस, लिंबू पिळा आहे आता आणि भारी आहे एकदम क्वालिटी आहे. विषय काय विषय नाही, तर एकदम क्वालिटी आहे डेंजर. तर नक्की विजिट करा हर्ष दालचा राईस.
थोडं
कुठं म्हणा तिकडं आहेस काय काय सुखानं काय सांगून देणार, सुखानं काय सांगून देणार नाही की नाही. तर आता गाडी सगळं शूट केलं केलं नाही, डायरेक्ट एका शूट वरती चाललोय आम्ही. ते आपल्याला शूट करा कव्हर करायचा आणि तिथंच जेवणार आहे. त्या विषय एका हॉटेलचं शूट आहे आणि तिथंच जेवणार आहे. तर एक नाही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मित्रांनो विषय झाला माहिती काय, आता जेवले बिवले इथं डायरेक्ट आहे नाही दसऱ्याच्या मित्राच्या घराला चाललोय, कारण आहे ना तिथे एक यात्रा आहे, तिथं जाऊन भेटणार त्याला, तर येत असलं तर जाणार, नसेल तर आहे की नाही तिथे डायरेक्ट आहे की नाही आम्ही राम मंदिराच्या यात्रेला जाणार. तर भावाने व्हिडिओ शेवटून बघा. चला तर नाही की नाही व्ह्यू कसा झाला बघा, व्ह्यूज डेंजर सनसेट. तर मित्रांनो विषय झाला माहिती काय, आता गॉगल दसऱ्याने फेकून दिलाय.
हा मी उलटा चोर कोतवाल को डाटे.
कारण काय झालं दसऱ्यांचं काय झालं, गॉगल घातलेला माझा गॉगल दसऱ्याने फेकून दिलाय.
त्यातच मला माहित नाही मागं कुठे टाकलाय.
तर बघूया तो गॉगल कुठं आहे. तर गॉगल आहे की नाही दसऱ्याने इथे फेकून दिलाय, गावला निखिल गेलाय हुडकाला. तर बघूया तो गॉगल येतो की नाही.
गाडी बघ, गाडी बघ.
गावला तर आहे की नाही गॉगल आता निखिलला घावलाय. तर बघूया आता निखिल गॉगल घेऊन यायला लागलाय. हे बघा
मस्ती हो.
तर माझा निखिल आता गॉगल घेऊन यायला लागलाय. गॉगल फेकून दिला तास मी आणि निखिल आहे की नाही, म्हणजे दुसऱ्या तरी मी आम्ही आहे की नाही इथं मंदिरापाशी आलोय. आणि काय झाले मंदिरापाशी आम्ही जाऊ शकत नाही, कारण काय झालंय नको म्हणलं राहू दे दुसऱ्या जाऊन येऊ म्हणलं काय विषय नाही. तर आहे की नाही ती यात्रा दिन बसल्या काय विषय नाही, आलं बोंबल यात्रे. तर यात्रेमध्ये आहे की नाही आपली भाऊ लोक भेटल्यात. तर कसं वाटलं भावानो?
एक नंबर.
ओके फोटो घेतला. तर इथं सगळ्यांनी शेकोटे केल्यात
ए भाई, करंट दाखव की जरा. आमचं करंट
आणि जरा थंडी वाजायला लागल्या म्हणून सगळ्यांनी सेटो शेकोट केल्यात.
मर्दन चड्डी.
शेटो शेकोट केल्यात.
करंट
देखो ना गाइस, देखो ना, क्रिश का गाना सुने हो,
पंखा चालू केलं हवा येते आणि दोस्ता तुझी आठवण आल्यावर हवा येते आणि पाच पाच पाच
क्रिश का गाना सुने हो. हा आता पेटलंय पेटलंय जाम पेटलंय.
देखा नहीं उसमें देखा. ए हरे राम कृष्ण जगन राधा देखो ना गाय.
पहिलं पेटलं होतं. देखो ना गाइस, देखो ना.
उडवायलाच काय बाबा.
तर विषय काय झालाय माहिती काय, आपल्याला दुपार शूट होतं ते शूट कव्हर केले आपण, काय विषय नाही. आणि आता एडिट पण केले आणि एक नाही मग अशी जरासं थंडी वाटून शेकोट पण केली, तर ते करून डायरेक्ट घरला आलो, जेवलो. तर एक नाही आजचा व्हिडिओ आहे नाही तर स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर आणि जाताय नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. चला आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट vlog मध्ये.